नसताना केली पंढरीची वारी. आई, ए आई, आई, कीर्तनाची वेळ झाली, चल लवकर. कीर्तन कीर्तन, रोज कीर्तन. गुडघ्यापासून पाय नाही तुला, कोपरापासून हात नाही तुला, कोण नेईल रोज तुला कीर्तनाला? बरं, लहान नाहीस, 22 वर्षाचा मोठा झालास, नाही उचलत मला. आई म्हणाली. आई, खरं आहे तुझं म्हणणं, मी 22 वर्षाचा घोडा झालो, पण तुझ्या काही उपयोगाला आलो नाही. माझ्या पित्यानं झुरून झुरून प्राण सोडला. आई, मी बिन हाताचा बिन पायाचा, माझा काय उपयोग आई? आई, आजचा दिवस कीर्तनाला मला घेऊन चल, आजचा दिवस, उद्या नाही म्हणायचं तुला न्यायला. आईचे डोळे पाण्यानं डबडबले. आईच होती ती. आईनं पाठीवर घेतलं. मांडीपासून पाय नाही, कोपरापासून हात नाही. पुत्र तिचा कमरेला लंगोटी, गळ्यात तुळशीची माळ, कपाळी टिळा. 700 वर्षापूर्वी पैठणी वाळवंटात कीर्तन चालू होतं भानुदास महाराजांचं. भानुदास महाराज नाथ महाराजांचे पंजोबा. भानुदास महाराजांचे कीर्तन चालू होतं, तिथं आईनं आणून सोडलं. वाळवंटी माणसांनी भरून गेलेलो. चालता येत नाही माणसातून रस्ता काढत, पोटावर फरफटत तो समोर आला. महाराजांचे ज्याला कीर्तन ऐकायचंय त्यांनी अगोदर येत जावं, पुढे बसत जावं, कीर्तनाला जाऊन जागा पकडावी, कीर्तनाला जागे राहावे. बाबा यायच्या अगोदर कीर्तनाला येत जावा, पुढे बसत जावा, हे भानुदास महाराज सांगत होते. महाराजांचे लक्ष गेलं. आला का कुर्मदासा? हो बाबा आलो. कुणाबरोबर आलास? आईबरोबर आलो. कशाला आईला त्रास दिलास कुर्मदासा? आता घरी कसा जाशील? नाही बाबा, आता मला घरी जायचं नाही. घरी नाही जायचं? आमचं आजचं शेवटचं कीर्तन, उद्या काला करून निघणार आहे पंढरीला. उद्या काल्याचं कीर्तन आहे. हो, काल्याचं कीर्तन आहे. काला झाला की आला. आम्ही सगळी पंढरीला जाणार. महाराज, मी येऊ का पंढरीला? कीर्तनाला यायला आईच्या पाठमोळी यावं लागतं तुला. तुला कोण नेईल रे पंढरीला, एवढं लांब? महाराज, तुम्ही फक्त हो म्हणा, तुम्ही मनापासून हो म्हणा, मी येतो का नाही बघा पंढरीला. तुम्ही हो म्हणा महाराज. महाराज विनोदाने म्हणाले, हो ये. वारकरी झोपलेले पाहिले आणि हे उठले. गोदावरीत स्नान केलं. फरफटत फरफटत लोटांगण घालत पंढरीचा रस्ता धरला. तांबडं फुटलं. लोक उठू लागले. जाणाऱ्या येणाऱ्याला विचारू लागले, अहो महाराज, पंढरीचा रस्ता कोणता हो? पुढं जा, मग पुढं विचार. सकाळी 10 वाजेपर्यंत त्यांनी बीड गाठलं. वेशीवर हनुमंताच्या मंदिरात गेले. मोठ्याने ओरडू लागले, ऐका हो ऐका, भानुदास महाराजांची दिंडी पंढरीच्या वाटेवर आहे हो. कोणी कालवण आणावं, कोणी भाकरी आणाव्यात. त्यांनी भानुदास महाराजांची दिंडी आली तोपर्यंत खाण्यापिण्याची सोय केली. बिना हातापायाच्या कुर्मदासाला भानुदास महाराजांनी विचारलं, कुर्मदासा कसा आलास? तुमच्या होने मला आणलं. भानुदास महाराजांनी सगळ्यांना भाजी भाकरीचे भोजन देऊन दुपारी प्रवचन झालं, हरिपाठ झाला, कीर्तन झालं. महाराज म्हणाले, उद्याचा आपला मुक्काम मांजरसुबा. रात्री वारकरी झोपले की कुर्मदास निघाले. खरडत खरडत मांजरसुबा गाठलं. तिथेही त्यांनी हाकारा केला. तिथेही भोजनाची व्यवस्था केली. एक एक मुक्काम मागे पडू लागला. येरमाडा, बार्शी असं करत करत बार्शीच्या पुढे लहुळ एक गाव आहे. कुर्डुवाडीच्या पुढं जे गाव आहे या लहुळ गावात हाकारा दिला. दिंडी मागून आली. महाराजांचं प्रवचन झालं. भानुदास महाराज आले. कुर्मदासा, आता एकच मुक्काम राहिला. नाही महाराज, नाही येऊ शकणार आता मी. अरे इतक्या लांब आलास, आता एका मुक्कामासाठी येणार नाही म्हणतो. नाही महाराज. कुर्मदास जे पालथे होते ते उताने झाले. सगळं पोट सोलून निघालेलं. प्रचंड जखमा झालेल्या, रक्त वाहत होतं. जखमात खडे रुतले होते. कुर्मदास थकून गेले होते. बोलण्याचं त्राण राहिलं नव्हतं. निघाल्यापासून पोटात अन्न नाही, पाणी नाही. सगळ्यांसाठी अन्न गोळा केलं, पण स्वतःच्या पोटात अन्नाचा कण नाही घेतला. का तर मलमूत्र कोण धुईल? माझं घरी आई धुत होती, इथं कोण धुईल? म्हणून अन्न पाणी सोडलं. त्याने भानुदासांचे डोळे डबडबले. कुर्मदासा, काय केलं? महाराज, घरी राहून काय केलं असतं? निदान पंढरीच्या वाटेवर आलो तरी. आता एकच करा, उद्या पंढरपूरला गेल्यावरती पांडुरंगांना दोनदा नमस्कार करा. सांगा, पांडुरंगा तुझ्या पायाजवळ यायला कुर्मदासाचे पुण्य कमी पडलं, या जन्मात नाही पाहता आले चरण. पांडुरंगाला एवढा निरोप सांगा. भानुदास महाराजांचे पाय जड झाले. ते तसेच पंढरीला आले. चंद्रभागेचे स्नान केले. पांडुरंगाच्या दर्शनाकरिता बारीला उभे राहिले. भानुदासांनी पांडुरंगाकडे पाहिलं, पांडुरंगांनी भानुदासाकडे पाहिलं. अंतकरणातलं चिंतन तिथपर्यंत पोहोचलं. पांडुरंग रुक्मिणी मातेला म्हणाले, लक्ष राहू दे वारीवर, लखुला जाऊन येतो.
पांडुरंगांनी गरुडाला आज्ञा केली. पांडुरंग कुर्मदासाजवळ आले. त्याचं शिरकमल आपल्या मांडीवर घेतलं. कुर्मदासाला शुद्ध आली. त्यांनी वर पाहिलं, भगवंताचं रूप दिसलं. कुर्मदासा, आलो मी तुझ्यासाठी. भगवंता, माझ्यासाठी इथपर्यंत आलात, माझ्यासाठी हीच पंढरी. काळजी करू नको कुर्मदासा, काय हवंय तुला माग. कुर्मदास म्हणतात, मला काही नको, द्यायचं असेल तर जन्मोजन्मी माझे सद्गुरू मला लाभो, बाकी काही नको. पांडुरंगाच्या मांडीवर कुर्मदासाने शांत डोळे मिटले. अशी ही 700 वर्षापूर्वी घडलेली संतकथा आजही आपल्याला मार्गदर्शक ठरते आणि मोठा संदेश देते. हतबल होऊ नका. भक्तीच्या मार्गाने, उपासनेच्या जोरावर प्रतिकूल परिस्थितीत मनुष्याच्या जन्माचं सार्थक करून घेता येतं. विठ्ठल विठ्ठल श्रीहरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल श्रीहरी विठ्ठल.